नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे मिनी व्लॉग मध्ये. तर आज आम्ही मासे पकडायला जात आहोत. बघू शकता आता आम्ही इकडे आलोय अंद्रण पुलाच्या इथे.
दादा काय शोधतो?
इकडे जायचं आपल्याला अंद्रण पुलावर मासे पकडायला.
मग नाईक कंपनीच्या इथे.
आता तर आपण आता गांडूळ इथे बघत आहोत. जास्त मिळत नाही ते वाळू आहे म्हणून. तुम्ही सवत सडा बघू शकता तिकडे.
एकच फक्त.
आजचं नेचर बघा, ऊन पडलंय मस्तपैकी, पाऊस कमी झालाय. नदीला खूप पाणी आहे, बघू शकता तुम्ही, सकाळी पाऊस पडल्यामुळे. आणि तुम्ही गँग बघू शकता, ही बघा पूर्ण गँग आहे कुत्र्यांची. तर मित्रांनो आता आताच पोचलोय नाईक कंपनीच्या नदीच्या इथे. तर इथे मासे पकडणार आहोत आम्ही. तुम्हाला नदी नदी दाखवतो.
एवढं घरात आता काय रे झालं? बाहेर नाही वाढायचं सध्या. बाहेर नाही जायचं. एवढा काम
ही नाईक कंपनीची नदी आणि हा बाजाराचा पूल.
मग आता
आता आपण इथे मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो पहिलाच मासा भेटलेला आहे आम्हाला.
तर मित्रांनो आता त्या माशाला आपण त्या गळातून काढायचं आहे. तर बघू शकता आता काढ काढ त्या गळ्यातून काढ, हळू काढ. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कसं अडकलंय.
अचानक जोरदार पाऊस आला. अचानक पाऊस बेकार वाढलेला आहे.
तर त्यामुळे आता मासे पकडायला आम्हाला येणार नाही. तर आता थोड्या वेळाने पकडू पाऊस गेल्यावर. तर मित्रांनो आपण त्या आता गळाला आपण गांडूळ लावणार आहोत.
मित्रांनो भरपूर वेळ झाला मासे भेटत नाही, त्यामुळे आता पी पीठ लावतोय.
ए साप बघ, ए साप बघ,
साप नाही रे, ती झावळी आहे.
गावळी झाला काय?
तर आता आम्ही पीठ लावत आहोत.
आमचा मासे पकडणारा फिशरमॅन, ह्याला चक्क गॉगरवरनं बोलवलेले मासे पकडायला.
तर मित्रांनो खूप पाऊस आहे, त्यामुळे एक पण मासा अजून भेटलेला नाही. पकडण्याचा प्रयत्न आमचा चालूच आहे. मित्रांनो तर आता ह्यामध्ये सील भेट सील बघितला पण व्हिडिओमध्ये आला नाही तो, म्हणून कोणाचा विश्वास नाही बसला. आता आम्ही पावसामध्ये सील बघितला, सीलचं छोटंसं पिल्लू. मित्रांनो आता दुसरा मा-, मासा भेटला. जर पकड. तर मित्रांनो आता दोन मासे भेटले आहेत, ते आता ठेवले पिशवीमध्ये. किती वेळाने अजून एक मासा भेटला, दोन, एक छोटा आहे आता. तर तुम्ही बघू शकता हा वेदांत. तर मित्रांनो नेचर बघा. तर मित्रांनो आम्हाला दोन तीन आता मासे भेटले, तर आम्ही खूप ट्राय केलं पण नाही भेटत. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. व्लॉग एंड करतोय.